नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पुढील प्रोममध्ये सिद्धू जातो आणि म्हणतो, पप्पा तुमच्याकडं थोडा वेळ आहे का हो? मला बोलायचं आहे तुमच्याशी. ते म्हणतात, बोला सिद्धिराज. सिद्धू म्हणतो, माझं पूर्वीवर नाही दुसऱ्या मुलीवर प्रेम आहे. संपतराव म्हणतात, पुन्हा एकदा बोल. तो आता ठामपणे म्हणतो, माझं दुसऱ्या मुलीवर प्रेम आहे. ते आता सिद्धूच्या एक कानाखाली देतात. सिद्धू लगेच धडपडतो. इकडे जयंतच्या वागण्यामुळे जानू खूप रागात असते, पण तिचा रिझल्ट असल्यामुळे ती आवरते. तेवढ्यात जयंत दही साखर घेऊन येतो आणि म्हणतो, आपल्याला रिझल्ट घ्यायला जायचं आहे ना? ती आता रागात म्हणते, आपल्याला नाही मला. तो म्हणतो जानू आणि दही साखर भरवायला लागतो, पण जानू मात्र त्याचा हात ढकलते. चमच्याने दहीसाखर खाली सांडतं. जानू आता मोठ्याने ओरडते, जयंत बास, थांबव आता हे सगळं. ती आता निघून जाते. कॉलेजमध्ये सगळे खूप आनंदात असतात. जानू अगदी गोड हसत असते. तेवढ्यात अनाऊन्स करतात, स्टेजवर आमंत्रित करतो जयंत ग्रुप ऑफ कंपनीचे चेअरमन जयंत कानिटकर यांना. जयंत आलेला बघून जानूचा चेहराच पडतो. आता जयंत अनाऊन्स करतो, पहिला क्रमांक मिळवला आहे मिसेस जान्हवी जयंत कानिटकर. आता मात्र जानूला खूप आनंद होतो. ती वर जाते आणि जयंतच्या हाताने रिझल्ट घेते, पण जयंत तेवढ्यात एकाला खुणवतो. तो आता दही साखर घेऊन येतो. जानूला आता आठवतं, तिने सकाळी येताना दही साखर फेकलेलं असतं आणि हट्टी जयंत पुन्हा दही साखर घेऊन येतो. आता जानू ते बघते आणि खाली बघून घेते. जयंत तिला भरवत म्हणतो, जानू घे ना. आता पुन्हा एकदा टाळ्यांचा कडकडाट होतो. तुम्हाला काय वाटतं, या सर्किट जयंतला खरंच जान्हवीने माफ करायला हवं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.